नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल कोल्हे. सामान्यपणे प्रत्येकाला कधी ना कधी आयुष्यात एकदा त्वचेची कुठेतरी एक अडचण असतेच, कारण काही असू देत, आणि आपण त्वचारोग तज्ज्ञांना भेटतो. तर नेमके आत्ता काय काय प्रकारचे आजार होत आहेत, त्याची कारणं काय आहेत, आपण थेट त्यांच्याशी गप्पा मारून हे समजून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
बघा, त्वचारोग तज्ज्ञ ही ब्रँच म्हणजे अलीकडे एक 20-25 वर्षा काळात विकसित झाली असावी.
30 एक वर्षामध्ये.
30 एक वर्षामध्ये. पूर्वी असं नव्हतं, कोण स्पेशलायझेशन नव्हतं.
नव्हतं अगोदर.
हां, पण याची गरज वाटावी असे खरंच त्वचेचे आजार आहेत का?
तसं म्हणलं तर त्वचेचे भरपूर आजार आहेत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आढळणारे.
अच्छा.
त्याच्यामध्ये बुरशीजन्य त्वचा रोग, म्हणजे ज्याला आपण बोलीभाषेमध्ये गजकर्ण किंवा नायटा म्हणतो,
अच्छा. हं, हं.
तर ह्याचं प्रमाण सध्या खूप वाढलं आहे.
बर.
म्हणजे सध्या आम्ही जे पेशंट्स पाहतो त्याच्यापैकी 50% पेशंट्स हे बुरशीजन्य आजारांचे असतात.
अरे बापरे! हां.
तर त्याला कारणीभूत काही गोष्टी आहेत. ह्या गोष्टी 30 वर्षापूर्वी खूप कमी असायच्या, म्हणजे पेशंट्स हे खूप कमी असायचे.
अच्छा.
तर आत्ता वाढण्याचं कारण म्हणजे आजची जीवनशैली
हं.
आणि पेहरावाचा पोशाख.
अच्छा.
तर आपल्या पोशाखामध्ये आता नवीन पिढीमध्ये जीन्सचा वापर खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे 80% मुलं म्हणायला काय हरकत नाही, ते जीन्सचा वापर करतात.
हो. हं.
आणि जीन्स हे कसं आहे, बुरशीजन्य आजारासाठी अनुकूल वातावरण निर्मिती करतं.
अच्छा.
म्हणजे जीन्समुळं घाम जास्त येतो आणि तो घाम वाळायला तिथं हवा जात नाही, त्याच्यामुळं तिथं मॉइश्चर किंवा ओलेपणा राहून त्याच्यावर बुरशी वाढते.
हं. हं, हं, हं.
तर बुरशी पहिल्यांदा जीन्सच्या कपड्यावर वाढते, जीन्सच्या कपड्यावरून आपल्या त्वचेवर येते.
अच्छा.
आणि दुसरं कारण म्हणजे जीवनशैली आणि स्थूलता.
बर. बर.
स्थूलतेचं प्रमाण सध्या खूप वाढलं आहे, ओबेसिटी.
हो.
वजन वाढलं की घाम वाढतो आणि घाम वाढलं की तिथलं मॉइश्चर वाढतो आणि मॉइश्चर वाढलं की त्याच्यावर बुरशी येते.
हं, हं. हं, हं.
हे दुसरं. आणि तिसरं कारण म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होत आहे वरचेवर.
अच्छा.
म्हणजे आहाराच्या पद्धती बदललेल्या आहेत. जे त्याच्यामध्ये तेलकट किंवा फास्ट फूड किंवा जंक फूड ह्याचा वापर जास्त प्रमाणात झाला आहे, जेणेकरून वजन वाढतं.
हं, हं, हं. हं. हं.
वजन वाढलं की घाम वाढतो, घाम वाढला की त्याच्यावर बुरशी वाढते. पण आता वरचेवर हे बुरशीचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये रेझिस्टन्स निर्माण होतो आहे, म्हणजे ते औषधाला दाद देत नाहीत.
अच्छा. बर.
जे औषधं पूर्वी वापरले जायचे, ज्याच्यावरती दुरुस्त व्हायचं, ते औषधं आज काम करत नाहीत.
हं, हं. हं, हं.
त्याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल किंवा जास्त पोटंट असलेले अँटीफंगलचा आम्हाला वापर करावा लागतो, जे की सुरुवातीला 2-3 आठवड्यामध्ये दुरुस्त व्हायचं, ते आता 3-4 महिने तरी ट्रीटमेंट करावी लागते.
अरे बापरे!
तर ही खूप मोठी समस्या आहे.
सर, दुसरं म्हणजे असं ऐकण्यात येते की ह्या उन्हामुळे होणारे त्वचा रोग अलीकडे वाढले आहेत का?
अगदी बरोबर.
हं.
म्हणजे साधारणतः मी 95मध्ये प्रॅक्टिस चालू केली तर त्यावेळेस दिवसातून एखादा पेशंट बघायचो मी.
हं. अच्छा.
आज जे पेशंट्स बघतो त्याच्यातले 30% पेशंट्स हे उन्हाच्या ॲलर्जीचे असतात.
30% पेशंट.
30%.
बर.
आणि उन्हाची ॲलर्जी म्हणजे त्याच्या त्वचेवर कोवळं ऊन जरी पडलं तरी त्याला सहन होत नाही.
अरे बापरे! हं.
तर हे अगोदर नव्हतं आणि आता आहे. तर कशामुळं आहे?
हं. हं.
तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे प्रदूषण.
बर.
प्रदूषणामुळं काय झालं आहे, वातावरणामधला ओझोनचा लेअर कमी झाला.
हं.
त्याच्यामुळं सूर्यप्रकाशामधले जे अल्ट्राव्हायलेट किरणं असतात त्याच्यातले हार्मफुल रेज
हं.
हे फिल्टर होत नाहीत आणि ते डायरेक्टली आपल्या स्किनवर पडतात आणि ते हे खाज येणे किंवा पुरळ येणे किंवा उन्हाची ॲलर्जी ह्याच्यामध्ये त्याचं रूपांतरित होतं.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे बुरशीजन्य आजारासारखंच ह्याचं पण आहे.
हं.
आपली खानपान, जीवनशैली बदलल्यामुळं रोगप्रतिकारशक्ती कमी झाली आणि त्याच्यामुळं पण हे आजार जास्त प्रमाणात उद्भवत आहेत.
हं, हं. हां, दुसरा सर, त्वचेच्या ह्याच्यामध्ये कोरडी त्वचा, घाम येण्याचं प्रमाण आणि लोक काय करतात की गोरं दिसण्याची जी एकूण सध्या क्रेज, हे वर्षानुवर्ष जुनंही आहे ते, पण या क्रेजसाठी ही इंडस्ट्री अतिशय मोठी आहे आणि फसवणूक करून लोकांकडनं पैसे काढले जातात असं म्हणतात.
हो हो, बरोबर आहे. खूप मोठी इंडस्ट्री. हां
आपला काय अनुभव आहे?
हां. ते पूर्णतः बरोबर आहे असं मी म्हणणार नाही.
हं.
मी तुमच्या मताशी पार्शियली सहमत आहे, कारण हे सगळेच लोक करत नाहीत.
अच्छा. हं.
काही लोक जे आहेत ते स्टिरॉइडचा वापर करतात.
अच्छा.
स्टिरॉइड वापरल्यामुळं ते जोपर्यंत आपण वापरू तोपर्यंत त्वचा खूप चांगली दिसते
अच्छा.
आणि पण त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते क्रीम बंद केल्यानंतर, स्टिरॉइड क्रीम बंद केल्यानंतर दिसतात. जसे की त्वचा पातळ होते, त्वचावर चेहऱ्यावर अनावश्यक केस येतात ते आणि थोडंही उन्हात गेलं तर त्वचा लाल होऊन काळी पडते.
हं. हं.
हे बंद केल्यानंतर तर सगळेच डॉक्टर्स असं करत नाहीत.
हं, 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 हं.
तर ह्याच्यामध्ये मला प्रकर्षानं सांगावं वाटतं की गोरं होण्यासाठी किंवा एकदम खूप त्वचेचा आपला रंग बदलण्यासाठी एकदम औषध घेतलं आणि ते गोरी झाली असं शक्यच नाही.
हं. म्हणजे पी हळद आणि हो गोरी असं होत नाही.
हां, निसर्गानं जी दिलेली आहे त्वचा तीच पूर्ववत असते. त्याच्यामध्ये आपण कॉस्मेटिक ट्रीटमेंट करून तात्पुरता उजाळा देऊ शकतो. म्हणजे समजा एखाद्याचं लग्न जमणार आहे किंवा एखादं फंक्शन आहे तर त्या त्या ट्रीटमेंटचा तात्पुरता परिणाम असतो, पण ते कायमची त्वचा काही गोरी होत नाही.
अच्छा. अच्छा. म्हणजे प्लास्टिक सर्जरी करण्याचे प्रकार जे सांगितले जातात त्याचं काय असतं मग?
प्लास्टिक सर्जरी म्हणजे त्याच्यामध्ये कधी चेहऱ्यावर व्रण असतात किंवा एखाद्या वेळेस बर्न झालेला असतो चेहरा कधी कुठल्या अपघातामध्ये, किंवा काही जणांचा नाकाचा आकार
हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
चांगला वाटत नाही त्या व्यक्तीला, अशा परिस्थितीमध्ये त्याला प्लास्टिक सर्जरीद्वारे खूप चांगली ट्रीटमेंटद्वारे ते सगळं व्यवस्थित होऊ शकतं.
पण सगळी त्वचा काही बदलता येत नाही.
सगळी त्वचे नसतं बदलता येत नसते, कारण जरी आपण प्लास्टिक सर्जरी केली तर ते प्लास्टिक सर्जरी केल्यानंतर थोडा तरी व्रण राहणारच तिथं, म्हणजे अगोदरच्यासारखी त्वचा कधीच होत नाही.
येत नाही ना? बरोबर. बरोबर, बरोबर. सर, ह्या ज्या जाहिराती येतात ना, अमुक पावडर वापरा, अमुक क्रीम वापरा, तुम्ही गोरेपणाचे, म्हणजे आपण पाहतो ना वर्तमानपत्रात, सगळीकडे माध्यमामध्ये, याच्यावरती काही बंधनं नाहीत का?
हो, बरोबर बरोबर बरोबर.
कारण असं काही प्रूव्ह करून दाखवलं का त्याने वापरलं आणि ते 100% सक्सेस होत आहे, म्हणजे ही फसवणूक जनतेची होत नाही का? या संबंधामध्ये काय करायला पाहिजे?
जनतेची फसवणूक होते आणि आपल्या देशामध्ये नियम किंवा कायदे तेवढे कडक नाही आहेत.
हं.
तर ते जसं की पाश्चिमात्य देशामध्ये एखादं जर कॉस्मेटिक आणायचं असेल तर त्याला अगोदर त्याचे ट्रायल्स घ्यावं लागतात आणि त्या ट्रायल्सचा काय रिझल्ट येतो ह्याच्यानुसार FDA approval देतं.
हं. अच्छा.
पण आपल्या देशामध्ये बरेच कॉस्मेटिक्स असे आहेत की ते FDA approve नाही आणि काही काही क्रीम्स असे आहेत की जे पाकिस्तानमधून, अफगाणिस्तानमधून इम्पोर्ट केले जातात.
अच्छा.
इम्पोर्ट केले जातात म्हणजे तस्करी केली जाते, ऑफिशियली होत नाही ते, आणि त्याच्यामध्ये स्टिरॉइड्स असतात आणि त्याच्यामुळं हे त्वचेसाठी घातक आहे.
बरोबर. हं, हं.
दुसरा एक प्रश्न असा आहे की आजकाल नवी पिढी ही सगळी यूट्यूब, इंटरनेटचा वापर करत कुठल्याही डॉक्टरला न विचारता मनानेच आपल्या लहान लेकरांपासून वेगवेगळे क्रीम ऑनलाईन मागवतात आणि वापर करतात, त्याचे काय धोके आहेत?
बरोबर. त्याच्यामध्ये धोके, आपल्याला ते क्रीम कुठल्या व्यक्तीमध्ये वापरायचं हे डॉक्टर बघून ठरवत असतो.
बरोबर.
डॉक्टरला त्याचं ज्ञान असतं, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट्स आहेत का, त्याच्यापासून वाईट काय होऊ शकतं, चांगलं होऊ शकतं हे तर आपल्याला इंटरनेटवर दिसतं, पण त्याच्यामुळं ते आपल्या एखाद्या व्यक्तीच्या त्वचेला ते जमेल का नाही, नाही जमलं तर काय त्याच्यापासून वाईट काय होऊ शकतं किंवा नुकसान काय होऊ शकतं, ह्या गोष्टी डॉक्टरला माहीत असतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं आणि यूट्यूबवर जे माहिती देतात त्याच्यामधले 50% लोक अनक्वालिफाईड आहेत, त्यांनाच ज्ञान नाही, पण ते रोखठोकपणे बोलतात.
बरोबर. बरोबर. करेक्ट.
तर ते आपल्याला जर असं काही करायचं असेल तर ऑनलाईन जरी मागून वापरायचे असतील तरी पण डॉक्टरच्या निर्देशानुसार करावे किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा त्वचारोग तज्ज्ञाचा, असं मला तरी वाटतं.
सर बघा, आता तुम्ही जे म्हणालात किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे, पण आपल्याकडचं देशातलं प्रमाण बघितलं, खास करून महिला यात जागरूक असतात सौंदर्य प्रसाधने वापरण्यामध्ये.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
कोणती सौंदर्य प्रसाधने वापरावीत आणि कोणती वापरू नयेत, इतकी साधी बाब देखील किती महिला डॉक्टरांना विचारत असतील?
अगदी बरोबर आहे तुमचं. म्हणजे खूप कमी लोक विचारतात हा प्रश्न.
बरोबर.
ते ब्युटी पार्लर किंवा ब्युटिशियन ह्यांना विचारतात आणि ते वापरल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रास झाला, काही कॉम्प्लिकेशन झालं तर मग त्वचारोग तज्ञाकडे जातात.
राईट. बरोबर. मग डॉक्टरकडे. नाही, आता तुम्ही तो एक फार चांगला हे काढलात विषय, म्हणजे ब्युटी पार्लर किंवा ब्युटी तज्ज्ञ, हे जे काही कोर्सेस वगैरे करतात आणि तुम्ही म्हटलं तर की त्यांच्याकडे जाऊन सौंदर्य सुधारण्याऐवजी बिघडलं, असे पण घटना मोठ्या प्रमाणावरती घडत आहेत, हो की नाही?
बिघडलं. खूप खूप मोठ्या प्रमाणात.
तर याच्यावरती काय बंधनं असायला पाहिजेत? कोणी उठतं आणि असे व्यवसाय सुरू करतात, त्याचं ज्ञान किती आहे? नुसतं तोंडाला मेकअप केला आहे आणि किंवा केस कट करायचे शिकलं म्हणजे सौंदर्य झालं का? मूळ सौंदर्याची संकल्पना आपल्याकडे काय मांडली जाते, काय असायला पाहिजे?
त्याच्यामध्ये हे जे ट्रीटमेंट करतात म्हणजे ब्युटिफिकेशन, तर ह्यांना म्हणजे काहीतरी नियम पाहिजेत. त्यांचं क्वालिफिकेशन काय असावं, त्यांना काय काय ट्रीटमेंट करता येईल आणि त्यांचं रजिस्ट्रेशन किंवा त्याला आपण नोंदणी असं म्हणतो, नगरपालिका किंवा इतर कुठल्या डिपार्टमेंटमध्ये करून त्याच्यावर अंकुश पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
बऱ्याच वेळा असं अनुभवलं जातं की एखादं नवीन ब्युटी पार्लर उघडलं जातं, तिथं काहीतरी ट्रीटमेंट केली जाते आणि मग काही कॉम्प्लिकेशन झालं, चेहरा बर्न झाला, तर ते 7-8 दिवसात बंद करून जातात.
बरोबर.
मग त्यांना शोधायचं कसं?
हो, खरं आहे.
शोधू शकत नाही आपण. आणि त्याच्यामध्ये काही ट्रीटमेंट अशा आहेत की ब्युटिशियन करू शकतात, पण ते त्याच्यामध्ये कॅपेबल आहेत का, त्यांचं कौशल्य कसं आहे, ह्याच्यावर अंकुश पाहिजे काहीतरी.
तुम्ही हे दोन्ही तिन्ही मुद्दे फार छान सांगितले सर, की पण आता हे जे अंकुश पाहिजे आपल्याकडच्या ह्या सिस्टीममध्ये कोणी उठतं आणि काहीही करतं, ह्याच्यासाठी मग आता सामान्य माणूस, आता समजा मी एक सामान्य माणूस आहे, तर मला काय करावं लागेल? सरकारने अशा अनेक विषय आहेत की ज्यात सरकार लक्ष घालत नाही, मग ह्या संबंधामध्ये काय करायला पाहिजे?
त्याला आपल्याला त्याच्यामध्ये जागरूकता वाढवली पाहिजे लोकांमध्ये, की म्हणजे ह्याच्यामुळं काय काय होऊ शकतं, नुकसान पण होऊ शकतं, काय होऊ शकतं ते त्यांना माहीत नसतं. आणि मग आपणच सरकार किंवा गव्हर्निंग बॉडी जी आहे त्याच्यावर दबाव आणून हे करून घेतलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही आता म्हटलात त्यानुसार म्हणजे साक्षरता आता नवे नवे जलसाक्षरता, त्याच्यानंतर संगणक साक्षरता, तसं त्वचेची साक्षरता हाही एक मोठा विषय आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
बघा दर्शक हो, त्वचेच्या साक्षरतेसंबंधीच सगळे प्रश्नोत्तर आत्ता झाली आहेत आणि डॉक्टर कोल्हे सरांनी अतिशय चांगली उत्तरं त्याला दिलेली आहेत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
नमस्कार.